भुसावळ शहरातील 2 जणांच्या हद्दपारीचे प्रांत अधिकाऱ्यांनी काढले आदेश. सार्वजनिक शांतता व कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी उपविभागीय दंडाधिकारी जितेंद्र पाटील यांनी दोन गुन्हेगारांना एक वर्ष व सहा महिन्यांसाठी जिल्ह्यातून हद्दपार करण्याचे आदेश दिले आहेत. यामुळे गुन्हेगारांमध्ये खळबळ उडाली आहे. पहिल्या प्रकरणात शाकीर उर्फ गोलू शेख रशीद, वय वर्ष एकोणतीस, राहणार विवेकानंद शाळेमागे, खोली नंबर बत्तीस, भुसावळ याला जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्यात आले आहे. दुसऱ्या प्रकरणात शेख सलीम शेख हमीद, वय वर्ष अठ्ठावन्न, राहणार पापानगर, भुसावळ याला सहा महिन्यासाठी जळगाव जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.